सुप्रभात मैत्रिणींनो, मी पुष्पा झरेकर सुप्रभात फॅमिलीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आहे ना, इकडे मी गावी आले ना, तिकडं असं खूप असं धुकं पडलं आहे. पाऊस नाही, आभाळ आलेलं आहे, सगळं धुकं खूप आहे. हे बघा, सुंदर असे सकाळी, तर सकाळचे 6:45 वाजलेले आहेत. आभाळ आलंय, धुकं मस्त पडलंय. गाया उभ्या आहेत तिकडे गोठ्यामध्ये. टेरेसवर आले, म्हटलं टेरेसवरून छान असं दिसतंय धुकं. आपल्या लोणावळ्यामध्ये जसं वाटतं तसं धुकं पडलेलं आहे. काल दिवसभर आभाळ असल्यामुळं आज काय पाणी तापलं नसेल हे सोलरमधलं. तर ऊन असलं तर कडक पाणी तापतं. पक्ष्यांचा किलबिलाट आहे. मोरांचा आवाज येतो तिकडे, खाली मोर गेले असणार. ते काय दिसत नाही बागेमध्ये वरून मोर, त्या बागेमध्ये असतात. तिकडे एक बाग आहे ना, तिथे डाळिंब मोठे झालेले आहेत. तर याचे अजून डाळिंब छोटे छोटे आहेत ह्या झाडांचे. तिकडे मोठे पिकलेले डाळिंब आहेत, तिकडे जातात मोर.
हे बघा आभाळ आलेलं आहे. काल पाऊस थोडासा पडला, जरा पाऊस पडला त्यामुळं झाडं अशी बघा वाकली थोडी. तिकडे गवारीची झाडं होते ती पूर्ण पडले. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुंदर सकाळच्या सुंदर शुभेच्छा.
ते इकडे दे ना. इकडे दे, इथून वरून काढतो. इकडे दे, वरून काढतो. अरे इकडे मी काढतो.
ते बघा साहेब बसले, वर गेलेत. <laughs> कुठे गेलेत तुम्ही? <laughs> वर गेलेत पाण्याच्या टाकीचे तिथे. मोरांचा आवाज येतोय, कुठे काय माहित नाही.
दे ना इकडे.
धन्यवाद.
इकडे दे, इकडे.